नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे दुपारी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली. माहितीनुसार पारेख हे शहाद्याहून म्हसावदच्या दिशेने प्रवास करत असताना गुढीगव्हाण फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या वाहनाला अडवून बंदुकीच्या धाकावर जबरदस्तीने किडनॅप केले. अपहरणाच्या वेळी व्यापाऱ्याजवळ अंदाजे 10 ते 15 किलो चांदी असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून शहादा म्हसावद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तरीही आरोपींचा मागोवा अद्याप लागलेला नाही. या घटनेनंतर सोनार व चांदी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. विशेष म्हणजे यापूर्वीही सुमारे 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारे एका व्यापाऱ्याचे अपहरण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणाचाही तपास अद्याप निष्पन्न झाला नाही, ही चिंताजनक बाब मानली जात आहे. दरम्यान पोलिसांनी CCTV footage, toll plaza record व वाहनांच्या हालचालींचा तपास सुरू केला असून नंदुरबार पोलिसांचीही मदत घेतली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास जलद गतीने सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. घटनेनंतर व्यापारी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यांनी व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. ही घटना अद्याप तपासाधीन असून अधिकृत माहिती पोलिसांकडून येणे बाकी आहे. Maa Aashapuri न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा रिपोर्ट.
मी हेमंत वसंत सोनार, शहादा सराफ असोसिएशनच्या अध्यक्षाच्या नात्याने इथं आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहे व आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदलेली आहे. इथं शहाद्या परिसरात जी लुटमार व जे दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे त्याबद्दल आम्ही पोलीस प्रशासनाला सूचित करण्यात आलो आहे. याच्या अगोदरही 1-1.5 वर्षापूर्वी आमच्या व्यापारी बांधवजवळ अशीच घटना घडली. तिचंसुद्धा अजून चोरांचा तपास लागला नसतानाही परत दुसरी घटना झाली. तर यामुळे आम्ही असं विचार करतो की आता व्यापार कसा करावा. तर पोलीस प्रशासनाने त्वरित कारवाई करून चोरांना अटक करावी व जे बी हे दहशतीचे वातावरण निर्माण झालं याच्यात आम्हाला व्यापारी असोसिएशनच्या सदस्यांना त्यांनी सांगावं का बुवा आम्ही हमी देतो का बुवा तुम्ही सुरक्षित आहात असं.
त्याच्याजवळ किती माल असेल?
त्याच्याजवळ मालचा अंदाज नाही, परंतु बाजार असल्यामुळे तरी चांदीच्या स्वरूपात तो व्यवसाय करतो, तरी 10-20 किलो चांदी होऊ शकते त्याच्याकडे.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.